नमस्कार मित्रांनो, Primary Master यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्प्रचार हा घटक शिकणार आहोत. मित्रांनो, भाषेमध्ये वाक्प्रचाराच्या वापरामुळे भाषेचा परिणाम अधिक वाढत जातो. भाषा आकर्षक, प्रभावी व अलंकारिक बनत जाते. भाषेच्या अभ्यासासाठी वाक्प्रचाराचे अर्थ समजावून घेऊन त्यांचा दैनंदिन भाषेत वापर केला पाहिजे. मित्रांनो, चला आपण वाक्प्रचाराला सुरुवात करूया. शरीराच्या अवयवावरून वाक्प्रचार. पहिला वाक्प्रचार आहे डोळ्यावर धूर येणे, उन्मत्त होणे, डोळ्यावर कातडे ओढणे, उपेक्षा करणे, डोळ्यांचे पारणे फिटणे, पाहून पूर्ण समाधान होणे, डोळ्यात तेल घालून पाहणे, अतिशय बारकाईने पाहणे, डोळ्यात धूळ फेकणे, सहजपणे फसविणे, डोळ्यात भरणे, फार आवडणे, डोळ्यात सलणे, मत्सर वाटणे, डोळे पांढरे करणे, घाबरून जाणे, डोळे निवणे, समाधान होणे, डोळे लावणे, एकसारखी वाट पाहणे, डोळे फिरणे, मस्ती चढणे, डोळे झाकणे, दुर्लक्ष करणे, डोळे उघडणे, ताळ्यावर येणे, डोळा ठेवणे, मिळण्याची इच्छा धरणे, डोळा घालणे, डोळ्याने इशारा करणे, डोक्यावरचे खांद्यावर येणे, जबाबदारी कमी होणे, डोक्यावर खापर फोडणे, दोष लावणे, डोक्यावर चढणे, शिरजोर होणे, डोक्यात राख घालणे, अविचाराने वागणे, डोके वर काढणे, उदयास येणे, डोके फिरणे, वेड्यासारखे वागणे, डोके खाजविणे, विचार करणे, अंगाची लाही लाही होणे, संतापाने खवळणे, अंगाशी येणे, नुकसान होणे, अंग काढून घेणे, समन तोडणे, अंग चोरणे, कामात चुकारपणा करणे, तोंड येणे, तोंड देणे, प्रतिकार करणे, तोंड लागणे, सुरुवात होणे, तोंड टाकणे, अपशब्द बोलणे, केसाने गळा कापणे, विश्वासघात करणे, कपाळावर हात मारणे, नशिबाला दोष देणे, कपाळी असणे, नशिबात असणे, कान उघडणी करणे, कडक शब्दात चूक दाखवून देणे, कपाळ फुटणे, दुर्दैवी ओढवणे, सोनाराने कान टोचणे, तिऱ्हाईताने चूक दाखवून देणे, कानाला खडा लावणे, पुन्हा चूक न करण्याचा निश्चय करणे, काना डोळा करणे, दुर्लक्ष करणे, कानाशी लागणे, चहाड्या सांगणे, कान मंत्र देणे, गुप्त सल्ला देणे, कान निवणे, ऐकून समाधान वाटणे, कान फुकणे, गुप्त सल्ला देणे, कान किटणे, तेच तेच ऐकून कंटाळा येणे, नाकावर राग येणे, लवकर चिडणे, नाकाने कांदे सोलणे, शहाणपणा मिरवणे, नाकी नऊ येणे, बेजार होणे, नाक खुपसणे, नको तेथे लक्ष घालणे, नाक मुरडणे, नापसंती दाखविणे, नाक घासणे, शरण जाणे, नाक कापणे, घमेंड उतरविणे, गळ्यातला ताईत होणे, अतिशय आवडता होणे, गळ्याशी येणे, नुकसानीची बाब होणे, गळ्यात गळा घालणे, घनिष्ठ मैत्री होणे, गळ्यात बांधणे, स्वीकारण्यास भाग पाडणे, गळी पडणे, फार भीड घालणे, गळी उतरविणे, समजावून देणे, गळा गुंतणे, अडचणीत सापडणे, गळा काढणे, मोठ्याने रडणे, मान खाली घालणे, लज्जित होणे, मान अडकणे, पेचात सापडणे, मान डोलविणे, पसंती दर्शविणे, कंठासी प्राण येणे, अतिशय घाबरणे, कंठ स्नान घालणे, शिरच्छेद करणे, कंठ दाटून येणे, गैवरून येणे, जिभेवर नाचणे, तोंड पाठ असणे, जिभेला हाड नसणे, वाटेल तसे बोलणे, जीभ चावणे, संकोच धरून बोलणे, दाती तृण धरणे, नम्रपणे शरण जाणे, दातांच्या कण्या करणे, वारंवार बोलून थकणे, दात घशात घालणे, दुर्बल बनविणे, दात पाडणे, रग जिरविणे, दात खाणे, द्वेष करणे, तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे, तोंडाचे पाणी पळणे, घाबरून जाणे, तोंडाची वाफ दवडणे, निरुपयोगी भाषण करणे, तोंडाचा पट्टा सुटणे, चरा चरा बोलणे, तोंडाला पाणी पुसणे, फसविणे, तोंडाला पाणी सुटणे, लोभ उत्पन्न होणे, तोंड काळे करणे, नजरे आड होणे, तोंडाकडे पाहणे, याचना करणे, तोंड सुख घेणे, वाटेल तसे बोलणे, तोंड वाजविणे, बोलत सुटणे, तोंड फिरविणे, नाराजी दाखविणे, तोंड सांभाळणे, जपून बोलणे, तोंड वेंगाडणे, याचना करणे, तोंड रंगविणे, थोबाडात मारणे, तोंड दाबणे, लाच घेऊन गप्प बसविणे, पोटात कावळे ओरडणे, फार भूक लागणे, पोटावर पाय देणे, कमाई बंद करणे, पोटावर मारणे, पोट भरण्याचे साधन बंद पाडणे, पोटात दुखणे, मत्सर करणे, पोटात शिरणे, विश्वास संपादन करणे, पोटात ठेवणे, गुप्त ठेवणे, पोटात घालणे, क्षमा करणे, पाठीशी असणे, रक्षणास तयार असणे, पाठी लागणे, पुन्हा पुन्हा त्रास देणे, पाठ फिरविणे, पाहून दुर्लक्ष करणे, पाठ दाखविणे, समोरून पळून जाणे, पाठ थोपटणे, शाबासकी देणे, बोटावर नाचविणे, हवे तसे वागायला लावणे, बोटे मोडणे, तिरस्कार व्यक्त करणे, मुठीत असणे, आज्ञेत वागणे, अंगठा दाखविणे, नाकबूल करणे, हाती कंकण बांधणे, कार्य करण्याची प्रतिज्ञा करणे, हात धुवून पाठीस लागणे, पुन्हा पुन्हा त्रास देणे, हातचा मळ असणे, अति सोपे काम असणे, हातावर तुरी देणे, फसवून पळवून जाणे, हातावर पोट भरणे, रोजच्या कमाईवर निर्वाह करणे, हातपाय गाळणे, धीर सोडणे, हात आखडणे, खर्च कमी करणे, हात दाखविणे, सामर्थ्य दाखविणे, हात राखणे, बचत करणे, हात टेकणे, ना इलाज होणे, हात दाबणे, लाच देणे, हात घालणे, ढवळाढवळ करणे, हात मारणे, भरपूर खाणे, हात देणे, मदत करणे, उराशी धरणे, प्रेमाने कवटाळणे, उरावर धोंडा ठेवणे, मनावर दडपण ठेवणे, ऊर फाटणे, घाबरणे, छाती दडपणे, भीती वाटणे, खांद्याला खांदा भिडविणे, एकजुटीने काम करणे, जीवावर येणे, संकट वाटणे, जीवाचे रान करणे, अतिशय परिश्रम करणे, जीवाला खाणे, पश्चाताप करणे, जीवदान मिळवणे, थोडक्यात बचावणे, जीव टांगणीस लागणे, काळजी वाटणे, जीव भांड्यात पडणे, काळजी दूर होणे, जीव मुठीत धरणे, मन घट्ट करणे, हाडे खिळखिळी करणे, मार देऊन बेजार करणे, हाडाची काडे करणे, अतिशय परिश्रम करणे, मन मोडणे, इच्छेविरुद्ध वागणे, रक्ताचे पाणी करणे, अतिशय परिश्रम करणे, पायाला भोरा असणे, सतत भटकत राहणे, पायपीट करणे, कामासाठी भटकणे, पाय घसरणे, चुकीच्या मार्गाला जाणे, पाय फुटणे, वस्तू चोरीस जाणे, पाय काढणे, बाहेर निघणे, पाय धरणे, शरण जाणे, कंबर खचणे, धीर सुटणे, कंबर कसणे, नेटाने प्रयत्न करणे. मित्रांनो, आज आपण येथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण खाद्यपदार्थावरून वाक्प्रचार आणि इतर वाक्प्रचार हे आपण अभ्यासूया. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या आवडत्या Primary Master YouTube चॅनलला सबस्क्राईब करून समोरील ऑल बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.